ओम नमः शिवाय. मित्रांनो, स्वर्गात जाण्याचा हक्क कोणाला असतो? आजच्या व्हिडिओत खूप महत्त्वाची माहिती आपण मिळवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. प्रेक्षक मित्रांनो, एकदा चार व्यक्तींचा मृत्यू एकाच वेळी झाला. त्या चारींचे एकमेकांशी काहीच घेणे देणे नव्हते. ते वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या शहरातील होते. योगायोगाने चारींना एकाच वेळी मृत्यू आला. त्यांना यमदूत घ्यायला आले. मरणाऱ्यांमध्ये एक मोठ्या नगराचा राजा होता, एक श्रीमंत व्यापारी होता, तिसरा पूजापाठ करून परमेश्वराच्या भक्तीत लीन राहणारा एक ब्राह्मण पुजारी होता आणि चौथा एक गरीब मजूर होता, जो दिवसभर मेहनत मजुरी करून आपल्या परिवाराचे पालनपोषण करत होता. चारींना यमदूत घेऊन धर्मराजांच्या सभेत पोहोचले. चारी त्यांच्यासमोर उभे राहिले आणि विचार करू लागले, कोण स्वर्गात जाईल आणि कोण नरकात जाईल. धर्मराज अजून न्यायाच्या गादीवर बसले नव्हते. सगळ्यात आधी राजा म्हणाला, मला तर धर्मराज नक्की स्वर्गात पाठवतील, कारण मी विश्वविख्यात राजा आहे. मी माझ्या कर्मांनी धर्तीवर खूप नाव कमवले आहे. सर्वत्र माझ्या चांगल्या कर्माची चर्चा होते. कोणी कधी माझ्या दारातून रिकाम्या हाती नाही गेले. जो पण आला त्याला मी इतके दिले की तो जीवनभर माझे नाव विसरणार नाही. मी दिलेल्या दानातून लाखो लोकांना खायला अन्न मिळाले, राहायला आश्रय मिळाले. म्हणून माझ्या कर्मांना बघून धर्मराज मला नक्की स्वर्गात पाठवतील. राजाचे बोलणे ऐकून तो श्रीमंत व्यापारी म्हणाला, मी तर व्यापारातून खूप पैसा कमवला आणि त्यातून लाखो लोकांची सहायता पण केली. मी माझ्या कमाईचा अकरावा हिस्सा नेहमी दीनदुःखींच्या मदतीसाठी दिला आहे. माझ्या अशा चांगल्या कर्मांना बघून धर्मराज मलाच स्वर्गात पाठवतील. मित्रांनो, ही गोष्ट मला माहीतच आहे. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून पुजारी म्हणाले, काय तुम्ही व्यर्थ बोलत आहात? स्वर्गात जाणे काही सोपे नाही. दानधर्मासोबतच पूजापाठ करणे सुद्धा जरुरी आहे. म्हणजे तर स्वर्गात मीच जाईल, कारण मी परमेश्वराचे खूप नामजप पूजापाठ केले आहे. पूर्ण जीवन माझे पूजापाठ करण्यात गेले आहे. माझ्या शुभ कर्मांमुळे धर्मराज स्वर्गाचा दरवाजा नक्की खोलतील, हे मी चांगल्या प्रकारे जाणून आहे. जेव्हा तिघं असं बोलत होते तेव्हा सगळे त्या मजुराकडे बघू लागले की याने पण काही चांगले काम केले असेल की नाही, की मग याचे पूर्ण जीवन दुसऱ्यांच्या हाताखाली मजुरी करण्यातच गेले आहे. मजूर खाली मान घालून सगळ्यांचे बोलणे ऐकत होता आणि ते तिघं स्वतःचे कौतुक करत होते. तेव्हा धर्मराज आपल्या मित्र चित्रगुप्तांसोबत दरबारात आले. चित्रगुप्तांच्या हातात एक मोठे पुस्तक होते.
ज्यात सगळ्या मनुष्यांच्या कर्माचे लेख लिहिले होते. धर्मराज सिंहासनावर बसतात. त्यानंतर राजाला आपल्याजवळ बोलावतात आणि विचारतात की तुम्ही सांगा, तुम्ही तर धर्तीवर एक नामांकित राजा होते. तो तुझ्या जीवनकाळात कोणकोणते शुभ कार्य केले आहेत, किती लोकांना दुःख दिले आहे, किती लोकांचे भले केले आहे. मी माझ्या या पुस्तकात बघून नंतर निर्णय घेईल, तू स्वर्गात जाण्याचा हकदार आहे की नाही. राजा मोठ्या गर्वाने आपले कर्म सांगतो. मी मोठ्या नगराचा राजा होतो. माझे राज्य खूप सुखी संपन्न आणि समृद्ध होते. माझ्या राज्यात गरीब लोक खूप कमी होते. माझ्या छत्रछायेखाली सगळे मजेत जीवन जगत होते. मी माझ्या राज्यात कोणालाच कोणत्या गोष्टीची कमी होऊ दिली नाही. प्रत्येक भुकेल्याला भोजन मिळावे याची व्यवस्था केली. लाखोंचे दान दिले. माझी प्रजा माझी प्रजा खूप खुश होती. दिवसरात्र माझी वाहवा करायचे. हेच माझ्या जीवनाचे चांगले कर्म. माझी प्रजा खूप खुश होती. दिवसरात्र माझे वाहवाह करायचे. हेच माझ्या जीवनाचे चांगले कर्म आहेत. राजाचे बोलणे ऐकून चित्रगुप्तने आपले पुस्तक उचलले आणि त्यात बघू लागले. पुस्तकात बघून त्यांनी राजाला सांगितले की तू जसे सांगत आहे ते सर्व खरे आहे. तू तुझ्या प्रजेला खूप सुख दिले आहे, पण त्याबरोबर पण त्याबरोबर खूप मोठा अपराध केला आहे. तू आपल्या राज्याची सीमा वाढवण्यासाठी जे युद्ध केले आहेत त्यात हजारो लाखो सैनिकांनी आपला जीव दिला आहे. त्या सगळ्यांच्या मृत्यूचे कारण तू आहेस. त्यांच्या मुलांना अनाथ करणारा तू आहेस. त्यांच्या स्त्रियांना विधवा बनवणारा तू आहेस. त्यांच्या आईच्या काळजाचा तुकडा हिरावून घेणारा तू आहेस. तुझ्यामुळे हजारो लोकांचा जीव गेला आहे. युद्ध करून राज्य वाढवण्यापेक्षा शेजारील राज्यातील राजांशी मित्रता करून व्यापार वाढवला असता तुझे तेव्हाही राज्य समृद्ध आणि संपन्न राहिले असते. तुझ्याच राज्यातील लोकांचे रक्त सांडून तुझ्या राज्याला सुखी केले आहेस. प्रेक्षक मित्रांनो, राजा चुपचाप मागे सरकला. त्यानंतर चित्रगुप्तने व्यापाऱ्याला बोलवले. कोणकोणते कर्म तू केले आहेस ते सांग. व्यापारी म्हणाला, हे प्रभू, मी धर्तीवर जेवढे धन कमवले आहे त्याचा अकरावा भाग चांगल्या कामात लावला. लाखो लोकांना भोजन दिले, लाखोंचे दान केले, जे बेघर होते त्यांना घरं दिले, कितीतरी शहरांमध्ये मंदिरं बांधले, लोकांना थांबण्यासाठी जागोजागी धर्मशाळा बांधल्या, पाण्याचे परब लावले, तीर्थस्थानावर भंडारा केला. हेच माझ्या जीवनातील चांगले कर्म आहेत. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकल्यावर चित्रगुप्तने आपले पुस्तक उघडले.
ज्यात त्याचे चांगले वाईट सगळे कर्म लिहिले होते. चित्रगुप्त म्हणाला, हे बघ, तू सांगतो ते खरे आहे. तू खूप दानधर्म केले आहे, पण तुझे पाप हे आहे की तू धर्तीवर जे दानधर्म केले आहे ते त्या पैशातून केले जे कमवायला तू खूप खोटे बोलले आहेस, कितीतरी वस्तूंमध्ये भेसळ केली आहेस, नकली वस्तूंना असलीच्या भावात विकले आहे, किती व्यापाऱ्यांना आपल्या रस्त्यातून बाजूला केले आहे. तुझ्या या कर्मामुळे कितीतरी लोक आजारी पडून मेले, कितींनी आत्महत्या केली, किती लोकांच्या मेहनतीचा पैसा खोट्या रीते तुझ्याकडे आला. त्या सगळ्या लोकांचे श्राप तुला लागले आहेत. तू जे पण चांगले कर्म केले आहेत ते सर्व वाईट कामं करूनच केले आहेत, म्हणून तुझ्याजवळ कोणतेच पुण्यकर्म नाही. तुला स्वर्गात जाण्याचा काहीच अधिकार नाही. व्यापारी अतिशय उदास झाला आणि मागे सरकला. त्यानंतर ब्राह्मणाला बोलावून विचारले की तू तुझ्या जीवनकाळात किती चांगले कर्म केले आहेत? ब्राह्मण म्हणतो, माझे पुण्य हे आहे की हजारो लोकांना मी ज्ञान दिले आहे, हजारो यज्ञ संपन्न केले आहेत, हजारो पूजापाठ केले आहेत, हजारो कन्यांचा विवाह लावला आहे, लाखो श्राद्ध आणि पिंडदान करवून दिले आहेत, अज्ञानींना योग्य मार्ग दाखवला आहे. त्यापेक्षा जास्त शुभकर्म अजून काय असू शकतात? तेव्हा चित्रगुप्त पुस्तकात बघून सांगतात, हे ब्राह्मण देवता, तुम्ही हजारो लोकांना ज्ञान दिले आहे, पण स्वतः त्याचे पालन कधी केले नाही आणि त्यात निस्वार्थ भावाने केलेले कोणतेच कर्म नव्हते, म्हणून तू स्वर्गात जाण्याचा अधिकारी नाही. आता उदास होऊन ब्राह्मण पण मागे सरकला. आता उरला होता तो मजूर. मजूर हे बघून चकित होता की आतापर्यंत तो सगळ्यांना महान समजत होता, तेच स्वर्गात जाण्याचे हकदार नाहीत, मग मी कसा स्वर्गात जाऊ शकतो? मला तर स्वर्गात जाण्याचा विचार पण नाही केला पाहिजे. मी तर कधी पूजापाठ, जप तप काहीच केले नाही, दानधर्म कधी केले नाही, मग शुभ कार्य करणे तर दूरच. मी तर मेहनत मजुरी करून परिवाराचे पालनपोषण करणारा आहे. मजूर हा विचार करतच होता. इतक्यात चित्रगुप्ताने त्याला पण बोलावले. आता मजूर पुढे पुढे बोलू लागला, भगवान, मी एका गरीब घरात जन्म घेतला. दानधर्म, हवन, पूजापाठ करण्यालायक मी नव्हतो. मी शुभकार्य कसे करणार होतो? मला तर माझ्या परिवाराचे भरणपोषण करण्याजितकेच पैसे मोठ्या मुश्किलीने मिळत होते. मला माहीत आहे मी स्वर्गात जाण्याचा अधिकारी नाही. मी तर धर्तीवरच नर्क भोगले आहे, इथे पण भोगेल.
पण माझी एवढी इच्छा आहे, मी स्वर्गात तर नाही जाऊ शकत, पण स्वर्गाला एकदा माझ्या डोळ्यांनी बघायचे आहे. मी माझ्या कामातून कधी मोकळा झालोच नाही. मला तर मंदिरात जाण्याचा पण वेळ नसायचा. मजुराचे बोलणे ऐकून चित्रगुप्तने पुस्तकात बघितले. चित्रगुप्त म्हणाले, हे मानव, तू विचार करून सांग, कधीतरी तू पुण्यकर्म केले असेल. तेव्हा मजूर म्हणाला, एकदा त्याला खूप जोरात भूक लागली होती. तो भाकरी खाण्यासाठी बसलाच होता की तेथे एक आजाराने अशक्त झालेला कुत्रा झोके देत आला आणि माझ्यासमोर बसला आणि माझ्या भाकरीकडे बघू लागला. मी समजून गेलो की हा कुत्रा उपाशी आहे. मला त्याची दया आली. मी ती भाकरी न खाता त्या कुत्र्याला दिली आणि त्या दिवशी उपाशी पोटी दिवसभर काम केले. चित्रगुप्त हसले आणि मोठ्या सन्मानाने त्याला स्वर्गात घेऊन गेले आणि म्हणाले, खरं तर तुम्हीच स्वर्गात राहण्याचे अधिकारी आहात. तुमचा तो त्याग आणि त्या मुक्या प्राण्यावर दया दाखवणे हेच मोठे पुण्यकर्म आहे. मनुष्य जे कार्य निस्वार्थ भावनेने करतो त्याचे त्याला पूर्ण फळ मिळते. जगाच्या कल्याणासाठी केलेले छोटेसे पुण्याचे काम तुमच्या शेकडो पापांना नष्ट करतो. लोभ, माया, लालच आणि स्वार्थाच्या अधीन जाऊन केलेले पुण्यकर्माचे काहीच फळ मिळत नाही. म्हणून जीवनात कर्म करताना आपली भावना निस्वार्थ असावी. असे नको व्हायला की तुम्ही कोणाची तरी मेहनतीची कमाई हिसकावून घेता आणि तेच धन नंतर पुण्यकर्मासाठी वापरता. ते धन तुम्हाला नरकाचा रस्ता दाखवते. स्वर्गात तोच व्यक्ती जातो ज्याने निस्वार्थ भावनेने प्राणीमात्रांची सेवा केलेली असते. आपल्या सामर्थ्यानुसार त्याचे निस्वार्थ भावनेने जे पण काम केले असेल तेच त्याच्या मुक्तीचे कारण बनते. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.